दुष्काळी परिस्थितीत जनावरांना जगवण्यासाठी पुण्यातील बकोरी येथील माहिती सेवा समितीने पुढाकार घेऊन मोफत चारा उपलब्ध करून दिला. या उपक्रमाची सुरुवात दौंड तालुक्यातील वाळकी या गावापासून करण्यात आली. यावेळी ऐंशी टन ऊस समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आला. सध्या दुष्काळ परिस्थितीच्या झळा सर्वत्रच जाणवू लागल्या आहेत. जनावरांच्या चाऱ्यांची अवस्था तर फारच बिकट झाली आहे. कारण जर पिण्याच्या पाण्यासाठी टँकरद्वारे पाणी पुरवावे लागते तर शेतीसाठी पाणी कुठून आणणार आणि शेतीला पाणी नसेल तर जनावरांसाठी चारा कसा असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे जनावरांना चारा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्याला कवडीमोल किमतीत जनावरे विकावी लागत आहे. त्यामुळे ही जनावरे जगली पाहिजे, त्यासाठी त्यांना प्रथम चारा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. यासाठी पुण्यातील बकोरी येथील माहिती सेवा समितीने पुढाकार घेऊन ह्या दुष्काळग्रस्त जनावरांना चारा उपलब्ध करून दिलाय. माहिती सेवा समिती बकोरी Pune यांच्या वतीने दुष्काळी भागातील जनावरांसाठी मोफत देण्यात येणाऱ्या चाऱ्याची सुरुवात पंधरा एप्रिल रोजी दौंड तालुक्यातील वाळकी या ठिकाणी करण्यात आली. चारा नेण्यासाठी दुष्काळी भागातील पुरंदर तालुक्यातील राख, कोळविहारे या गावातील शंभरपेक्षा जास्त शेतकरी वाळकी येथील सात ट्रॅक्टर व पाच टेम्पो अशी वाहने घेऊन आले. शेतकरी व समितीचे कार्यकर्ते यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. ऐंशी टनापेक्षा जास्त ऊस समितीच्या माध्यमातून मोफत देण्यात आला व इथून पुढे तो देण्यात येणार आहे, अशी माहिती समिती संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत वारघडे व समितीचे प्रमुख कार्यकर्ते यांनी दिली.
माहिती सेवा समितीतर्फे मी जे गरजू जे नागरिक आहेत त्यांनी इच्छुक देणगीदार आहेत त्यांनी अशा प्रकारे या चांगल्या कामाला हातभार लावा अशा प्रकारच्या मी माहिती सेवा समितीच्या वतीने आवाहन करतो.
समितीचे राज्य संघटक सुनील जाधव, Pune शहर अध्यक्ष सतीश अगरवाल, प्रशांत भागवत, बापूसाहेब खांदवे, प्रकाश नागरवाड, गोरख मस्के, चंद्रकांत वक्ते, ऊस देणारे शेतकरी तानाजी थोरात, रामदास भागवत, समितीचे ॲडव्होकेट शिवाजी वाळके, बबलू गालियाल, रिकामे हवेली तालुका अध्यक्ष दत्तात्रय वारघडे, कोषाध्यक्ष बाळू वारघडे, महेश वारघडे, अनेक कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. वरील उपक्रमात सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन चंद्रकांत घोरपडे यांनी केले.
माहिती सेवा समितीने काही दुष्काळी भागामध्ये Pune जिल्ह्यामध्ये काही तालुक्यातील गावांचा सर्वे केला. त्या ठिकाणी मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण दुष्काळ असतो, परंतु त्या ठिकाणी मा पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी बागायत आहे, काही ठिकाणी दुष्काळी क्षेत्र पण आहे. त्या ठिकाणी बारामती, इंदापूर आणि पुरंदर या तालुक्यातील काही दुष्काळी गावांचा माहिती सेवा समितीने सर्वे केला. त्या ठिकाणी संबंधित गरजू शेतकऱ्यांची यादी केली आणि त्या ठिकाणी त्या गरजू शेतकऱ्यांच्या जनावर माहिती सेवा समितीने ठरवलं आणि त्या ठिकाणी तशा प्रकारची सुरुवातही पंधरा तारखेपासून पंधरा चार दोन हजार सोळापासून माहिती सेवा समितीने चारा देण्यासाठी सुरुवात केली. त्या ठिकाणी शंभर शेतकऱ्यांनी साधारण पाचशे सहाशे जनावरांची त्या ठिकाणी नोंद झालेली आहे आणि तशा प्रकारे आम्ही इथून पुढच्या काळामध्येही पाऊस पडेपर्यंत त्या शेतकऱ्यांना उसाचा ओला चारा आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला जी मदत लागणार आहे ती गरजू नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारचे मी आवाहन करतो.
बँक खाते नंबर माहिती सेवा समिती, पंजाब नॅशनल बँक, वाघोली, Pune. खाते नंबर एकोणसाठ चोपन्न शून्य शून्य एकवीस शून्य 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 पाच एक चार, I F C P U N B zero पाच नऊ शून्य शून्य, एम I K A R चार एक एक झिरो दोन चार शून्य दोन आठ या नंबरवर आपण आपली मदत जमा करू शकता. समितीचा मोबाईल नंबर नव्याण्णव साठ ब्याण्णव बावन्न बावन्न. मदत केलेल्या रकमेची पावती मिळेल. Pune Metro प्रतिनिधी सुरेश वांडेकर, Jeevan News, महानगराची लाईफलाईन, वाघोली.